नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पत्नी आणि तिच्या मित्राच्या त्रासाला कंटाळून एका 39 वर्षीय व्यक्तीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना पुण्यात घडली. पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना घडली. 39 वर्षीय अतुल मारुती कदम यांचा सोनाली हिच्याशी विवाह 2015 साली झाला होता. लग्नानंतर काही काळातच दोघांमध्ये घरगुती कारणांवरून वारंवार वाद व्हायला लागले. त्यातच सोनालीचे कृष्णा शिंदे या तरुणाशी अतिपरिचयाचे संबंध असल्याचा संशय अतुलला आला. त्यामुळे दोघांमधील मतभेद अधिकच वाढत गेले आणि अखेर सोनाली माहेरी राहायला निघून गेली. त्यानंतर पत्नी सोनाली आणि तिचा मित्र कृष्णा शिंदे या दोघांनी मिळून अतुलला सतत फोन करून धमक्या देणं, मानसिक त्रास देणं सुरूच ठेवलं आणि त्यामुळं अतुलवर मानसिक ताण वाढत गेला आणि या तणावाखाली 15 जून रोजी त्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. मुलाच्या मृत्यूनंतर आई माधुरी मारुती कदम यांनी समर्थ पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी म्हणून पत्नी सोनाली अतुल कदम वय 31 वर्ष राहणार 17.5 नळी हडपसर आणि तिचा मित्र कृष्णा शिंदे राहणार हडपसर यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम 306 अर्थात आत्महत्येस प्रवृत्त करणं आणि इतर कलमांतर्गत गुन्हा नोंद केला आहे. आत्महत्येपूर्वी झालेल्या घटनांची सखोल चौकशी केली जात असून मोबाईल कॉल, मेसेजेस आणि इतर पुरावे गोळा केले जात आहेत. लवकरच संबंधित आरोपींना नोटीस बजावण्यात येणार असून आवश्यक असल्यास अटक केली जाईल असं तपास अधिकाऱ्यांच्या वतीनं सांगण्यात आलंय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.